हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, काल आपण एक रेकॉर्डिंग घेतली होती तुमच्या माध्यमातून आणि सर तुम्ही ते सांगितलं होतं की त्याच्यामध्ये वातावरण बदलणार. तर सर, आज सकाळपासून ढगाळ वातावरण बऱ्याचशा भागामध्ये आहे.
हां हां.
तर सर, आता पुढील वातावरण कसे राहणार आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंटसुद्धा आल्या होत्या, तर कमेंट आपण आखरीला घेणार आहोत. तर आता सविस्तर अपडेट द्या तुम्ही की कसा अंदाज राहणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे?
चालते चालते. नक्कीच. आपण मागील काळामध्ये एक रेकॉर्डिंग दिली, मागच्या 2 दिवसापूर्वी एक तुम्हाला रेकॉर्डिंग दिलेली आहे आणि 11 तारखेपासून वातावरणामध्ये बऱ्यापैकी ढगाळलेली परिस्थिती आणि धुळीचा फटका महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे.
हो. हो हो.
तर माझ्या माहितीनुसार सबंध जिल्ह्यामध्ये धुळी आज चांगली आली असेल. तसेच पुढील काळामध्ये सुद्धा 17-18 तारखेला देखील वातावरणाचे हलके वगैरे शितोळे 16-17च्या पिरियडमध्ये पडणार आहेत, हे सुद्धा तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये दिलेलं आहे.
हो, बरोबर आहे सर.
हां, तर आता वातावरण बघा ह्या आठवड्यामध्ये म्हणजे 17 तारखेपर्यंत कशी कंडिशन राहील.
हां.
तर आपण जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरातले काही बाष्प, अरबी समुद्रातले काही बाष्प महाराष्ट्रात येऊन थेपतायत.
हां.
पाऊस आभाळ निघण्याच्या अगोदर एक पूर्वकल्पना देखील शेतकऱ्यांना मिळते. आपण तर अंदाज आठवड्यापूर्वी सांगतोय समजा, पण जोराने वारे वाहिले की त्याच्या दुसऱ्या दिवशी वातावरण हे बिघडतं, हे शेतकऱ्यांना देखील त्याचा अंदाज आता लागून गेला आहे.
हां. हां, बरोबर आहे सर. हो.
तर आता मेन गोष्ट अशी आहे, ही जी धुई आली आहे महाराष्ट्रामध्ये, प्रचंड प्रमाणात धुई आहे, उद्या सुद्धा राहील, परवा सुद्धा राहीलच. ढगाळ वातावरणामध्ये कधी जास्त कधी कमी, हे 3-4 दिवस असंच चालणार आहे संक्रांतीपर्यंत.
हो.
त्यानंतर 16, 17 आणि 18, 17 तारीख विशेष करून कॉमन आहे, 16 आणि 17.
हो. हां.
यामध्ये मराठवाड्यामध्ये किंवा दक्षिण महाराष्ट्राच्या सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये हलक्या सरी पडू शकतात.
हां, हां.
वातावरण खूप ढगाळ झाल्यास होणार आहे.
हां.
ढगाळ झाल्यानंतर पुन्हा हलक्या सरी ह्या विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्याच्या जिल्ह्यांमध्ये तुरळक तुरळक ठिकाणी पडतील.
हां, हां.
पश्चिम महाराष्ट्र सुद्धा याच्यामध्ये येतोय.
हां.
पण अशी भयंकर परिस्थिती किंवा गारपीट याच्यामध्ये नाही आहे.
हां.
0.5 तुम्हाला मी मागच्या वेळेस रेकॉर्डिंगमध्ये सांगितलंय.
हां, बरोबर आहे सर.
आता गंमत अशी आहे की हरभऱ्याचे फुलं गळायला लागली आहेत धुळीमुळे, किंवा हरभऱ्याला पाणी देऊ का नको अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे.
हां. हां, हां.
याच्यामध्ये दोन कंडिशन आहेत की पुढील काळामध्ये सुद्धा एकदा वारे सुटणार आहेत, 15-16ला जोराने वारे वाहणार आहेत.
हां, हां.
त्यामुळे उंच वाढलेल्या ज्वारीला थोडं पाणी टाळलं तरी चालतंय. आणि या काळामध्ये सोलार सिस्टीम, सोलार पंप्स जास्त काही प्रमाणात चालणार नाहीत.
हां. हां. हां.
त्यामुळे ज्यांना आवश्यकता जास्त आहे पाणी देण्याची, अशा शेतकऱ्यांनी पाणी देऊ शकता या काळामध्ये.
हां, हां, हां. आणि सर
आणि हा बोला.
सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की 25-26ला एक वातावरण बिघडणार आहे पुन्हा, तर त्या संदर्भात काय सांगणार सर?
नक्कीच तुम्हाला त्यावेळेस हेही म्हणलो की हे वातावरण जर मोठं झालं तर त्या वातावरणाची तारीख लांबू शकते.
हां.
आपण 28 ते 2 फेब्रुवारी ह्या दरम्यान ही कंडिशन सांगितलेली.
हो.
तर त्यामध्ये 2 तारीख ही कॉमन राहणार आहे. 2 तारीख कॉमन यासाठी म्हणतोय कारण की 2 दिवस अलीकडे म्हणजे इकडे 28 पर्यंत येऊ शकतं, 30 पर्यंत, किंवा तिकडे पुढे 4 फेब्रुवारीपर्यंत ते वातावरण सरकू शकतं.
हां.
म्हणजे 2 दिवसाचा फरक त्या तारखेमध्ये पडणार आहे निसर्ग हिशोबी.
हां, हां. हां.
तर त्या वातावरणाची कंडिशन अशी आहे की तिथे सुद्धा WD सक्रिय होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
हं.
आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये गहू काढणीच्या वेळेस, हरभरा काढणीचा टाईम तर अजून खूप दूर आहे समजा, पण गव्हाची काढणी त्यावेळेस मला वाटतं बऱ्याच शेतकऱ्यांची येईल, तूर तोपर्यंत राहणार नाही.
हां, बरोबर आहे.
तर एकदा त्या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये 2-4 तारखेदरम्यान वातावरण सक्रिय होणार आहे 28च्या पुढे, जानेवारीतल्या 28च्या पुढे.
हां.
तर आणि त्यानंतर परत त्या तारखे झाल्याच्या नंतर की लगेचच परत एकदा 17-18 तारखेला ते वातावरण थोडं मोठं असेल पौर्णिमाच्या पुढचं.
हं, हं.
तर ती तारीख 18-19 असू शकते आणि ही तारीख 4-2 असू शकते, 2 फेब्रुवारी. तर आता पुन्हा एकदा थोडक्यात जर सांगायचं म्हणलं शेतकऱ्यांना की आजच्या 11 तारखेचं तुम्ही वातावरण बघितलंय, उद्याच्या 12 जानेवारीचं देखील वातावरण अशाच पद्धतीने धुळी ढग वगैरे निघणार आहे.
हां, हां, हां. हां.
विदर्भातही मंगळवारी जास्त प्रमाणात ढग निघतील. वाशिम वगैरे, अकोला, अमरावती, वर्धा, जालना परिसर आहे, त्यामध्ये परभणी परिसर आहे, नांदेड हे देखील भाग आहेत. नागपूर, अकोला, अमरावती देखील त्यामध्ये चांगल्या पद्धतीने ढगाळ वातावरणाचे आहे. बुलढाणा देखील आहे.
हां.
इकडे खानदेशामध्ये काय होणार आहे, सर्वाधिक धुळीचा परिणाम पाहायला मिळणार आहे, ढगाळ परिस्थिती ते आहे. पण आता पावसाची जी स्पीड आहे, पावसाचा जो जोर आहे, याच्यामध्ये 2 तथ्यता आहे.
हं.
एक म्हणजे कंडिशन अशी आहे की गारवा, वारे हे दोन्हीच्या कंडिशनमुळे हे वातावरण टिकणारं जास्त नाही. म्हणजे एका ठिकाणी ढग थांबतील आणि तिथंच बरसतील अशी कंडिशन कमी आहे.
हां.
ढग त्याच पद्धतीने येणार आहेत मोठ्या पावसाचे, पण ती पडण्याची क्षमता त्याची कमी आहे.
हां, हां, हां. हं.
त्यामुळे 2 पद्धतीने आपलं नियोजन करा. एक तर अतिघाई करू नका, दुसरं म्हणजे झाकापाकायची गोष्ट जर जवळ असेल तर त्यावेळेस ती तयारी ठेवा, कारण की किरकोळ हलक्या सरीनं सरदू शकतं, वलसर पेंड्या गोळा करता तुम्ही, असे काही प्रकार करू नका. मोठी सिस्टम नाही आहे.
हां, हां.
आणि गारपीट याच्यात आपण 0.5 सांगितलं म्हणजे ती नाहीच म्हणजे चालते.
हो, बरोबर आहे सर.
ज्यावेळेस 25% पुढे जाते टक्केवारी तेव्हा गारपीट कुठे ना कुठे तरी होतेच, आणि ते मागच्या आठवड्यात आपण दाखवली सुद्धा.
हो.
येवला असेल, इकडे धुळे, जळगाव वगैरे काही परिसर असतील त्यामध्ये झाली आहे.
हो.
आणि बुलढाण्याची कंडिशन अशी होती मागच्या आठवड्यामध्ये जानेवारी डिसेंबर महिन्यामध्ये वाऱ्याने पूर्णपणे ती कंडिशन ट्रान्सफर तिकडे केलेली आहे.
हं.
यावेळी सुद्धा ते होऊ शकतं.
हं.
MP मध्ये हा कंडिशन जास्त प्रमाणात राहील.
हां, हां.
त्यामुळे संक्रांतीचं जे वातावरण आहे हे मोठं नाही आहे, त्याचा मोठा अफवा पसरू नका विविध माध्यमाने.
हां.
त्याची कंडिशन नॉर्मल आहे, पण पाऊस मात्र तो येणारच आहे.
हां.
कशा पद्धतीनं जे आता सांगितलं तशा पद्धतीनं.
हं. हो, हो, हो. बरोबर आहे सर. तर सर काही शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या त्या आपण थोडक्यात घेऊया. तर सर पहिली कमेंट आहे की शिर्डी नगर अंदाज कसा राहणार सर?
शिर्डी नगर परिसर तिथे वारे जोराने वाहतील, धुई धुके इथे राहतीलच.
हां.
पावसापेक्षा सर्वाधिक जास्त फटका पिकांना बसतो तो नासाडी वगैरे होणं म्हणजे धुळीचा परिणाम. तर आव्हान आहे तुम्हाला सुद्धा, आज तर आलीच आहे 11ला, उद्या देखील येईल. त्यानंतर थोडीफार जास्त प्रमाणामध्ये 15, 16, 17 ही खूप खतरनाक धुळी आहे, अंधुक धुळी आहे. वातावरण सकाळच्या पाळीला सगळं धुरसर दिसेल, दिवसभर धुळी कायम आहे, ढगाळ वातावरण आहे, सोलर वगैरे पॅनल वगैरे चालणार नाहीत, त्यामुळे पिकांचं नियोजन, पाण्याचं नियोजन गरज असल्यास आताच करा, नंतर वाऱ्यामुळे देखील पाणी देणं चालणार नाही आहे.
हां हां. आणि सर दुसरी कमेंट आहे, जय शिवराय सर, जय शंभूराजे सर, विदर्भातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण होणार आहे?
यांना सुद्धा माझा जय शिवराय. काय म्हटले त्यांची कमेंट?
त्यांची कमेंट आहे, जय शिवराय सर, जय शंभूराजे सर, विदर्भातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे?
विदर्भामध्ये सर्वच जिल्ह्यांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे, फक्त किरकोळ हलक्या सरी पडतील त्या बी नकळत काही काही ठिकाणी.
हां हां.
सिस्टम मोठं नाही आहे आणि एखाद दोन ठिकाणीच पावसाचा जोर थोडा जास्त कमी होऊ शकतो, पण भीती किंवा लगेचच आपण धांदलघाई करून हे काम करण्याची कंडिशन नाही. हे जसं 21-22 तारखेला झालं बघा मागच्या डिसेंबर काळामध्ये, तशा पद्धतीची सिस्टम आहे. म्हणजे बघा आपलं नियोजन कसं पाहिजे.
हां. आणि सर फुलउमरी तालुक्यात वातावरण कसे राहणार?
सेम कंडिशन आहे, मोठं वातावरण नाही आहे, ढगाळलेली परिस्थिती आहे, किरकोळ हलक्या सरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे.
हो. ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही एक शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
चालेल, thank you.
हो.